सात जानेवारीच्या सकाळी ऑइलने भरून येत असलेला ट्रक अचानक पलटी झाला. ही घटना एसआरपीएफ कॅम्प जवळ घडली. अपघातात चालक आत अडकल्याने त्याला बाहेर काढण्याकरिता एसआरपीएफ जवानांनी शर्थीचे प्रयत्न केले. काही वेळाने पोलीस दाखल झाले. क्रेनच्या मदतीने कोसळलेल्या ट्रकला पुन्हा रस्त्यावर आणण्यात आले. यावेळी घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. उतारावर ब्रेक फेल झाल्याने ट्रक पलटी झाला अशी माहिती सुद्धा समोर येत आहे.
amravati शहरातील एसआरपीएफ कॅम्पजवळील उतार रस्त्यावर सकाळच्या दरम्यान ऑइल घेऊन amravati त येणारा ट्रक पलटी होऊन मोठा अपघात घडला. जी जे बारा एझड सात शून्य शून्य तीन क्रमांकाचा ट्रक चांदूर रेल्वे मार्गाने amravati शहरात येत असताना अचानक उतार रस्त्यावर ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने चालकाचे त्यावरील नियंत्रण सुटले. या दरम्यान ट्रक चालकाने रस्त्याच्या कडेला ट्रक वळविला, त्यातच ट्रक तात्काळ पलटी झाला. ट्रकच्या आत चालक अडकला पाहताच एसआरपीएफ जवानांनी त्याला बाहेर काढण्याकरिता आतोनात प्रयत्न केले. काही वेळानंतर ट्रक चालकाला जखमी अवस्थेत बाहेर काढण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलिसांनी धाव घेतली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. उतार रस्त्यावर ऑइल वाहून गेले. जेसीबी बोलावून पलटी झालेला ट्रक पुन्हा रस्त्यावर आणण्यात आला.
एसआरपीएफ कॅम्प जवळ असलेल्या उतार रस्त्यावर ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने अचानक रस्त्याच्या कडेला ट्रक पलटी झाला. सुदैवाने इतर वाहनाला धडक बसली नाही. याच स्थळी याआधी अनेक अपघात घडले आहेत. अपघातात ट्रक चालक आतमध्ये अडकल्याने तात्काळ एसआरपीएफ जवानांनी त्याला बाहेर काढण्याकरिता युद्ध पातळीवर प्रयत्न केले. उतार रस्त्यावर जड वाहन चालकांनी लक्ष देणे आता गरजेचे झाले आहे.